पुण्यात भाजपच्या वतीनं जल्लोष करण्यात येतोय. मी आता मुरलीधर मोहोळ यांच्या कार्यालयाच्या बाहेर आहे. त्या ठिकाणी कार्यकर्ते एकमेकांना पेढे भरवतायत, गुलालाची उधळण होतीये. काय सांगणार आहे?
खरं तर आपण पाहिलं कालचा कालचा आनंद जो आमचा होता का आज प्रत्यक्षात उतरतोय. आम्ही एक लाखाच्या मताधिक्याने नाही तर बापट साहेबांनी जे काही मताधिक्य मिळवलं होतं तेवढ्याच मताधिक्याने येऊ. आणि आता आपण बघतो आम्ही कसब्यातही आघाडी घेतलेली आहे आणि त्यासाठी हा आनंद उत्सव चाललेला आहे.
जल्लोष सुरू आहे.
हा, पुणेकरांनी दाखल दाखवलेला विश्वास तेच अं, पुणेकर आ- आ- अण्णांच्या कामाची अण्णांच्या कामाची पावती आहे.
आपण बघितलं तर या ठिकाणी मुरलीधर मोहोळ यांच्या कार्यालयाच्या बाहेर जल्लोष सुरू झालेला दिसतोय. अ, कार्यकर्ते जे आहेत ते आनंद साजरा करतायत.
खरं तर मो- मोठ्या उत्सव इथं आपण सगळ्यांमध्ये बघतोय. आम्ही सांगितल्याप्रमाणे मोदीजी तिसऱ्यांदा पंतप्रधान होणार आणि या पुण्याचे खासदार मुरलीधर अण्णा होणार. सगळ्या कार्यकर्त्यांच्या कष्टाचं चीज या ठिकाणी झालेलं आहे. त्यामुळे आम्हाला पूर्णपणे विश्वास आहे आम्ही मोठ्या मताधिक्याने पुण्यावरती बाजी मारणार आहोत.
पुणेकरांचा आशीर्वाद अण्णांच्या पाठीशी आहे आणि अण्णा आता दिल्लीत जातील आणि त्यामुळे आम्ही मोठ्या प्रमाणात जल्लोष करतोय.
की आपण बघितलं तर या ठिकाणी जोरदार घोषणाबाजी जी आहे ती सुरू आहे.
आम्ही तिकडचं नाव काढतो, खासदार लिहिलेलं.
हा, जर आपण बघितलं तर आता कार्यकर्ते जे आहेत ते या ठिकाणी अ, जल्लोष करतायत, फटाके जे आहेत ते वाजवले जात आहेत. अ, या ठिकाणी अ, पुणेकरांचा उत्साह जो आहे तो पाहायला मिळतोय. अ, या ठिकाणी बोर्ड जो आहे तो आपल्याला पाहायला मिळतोय. खासदार या ठिकाणी लिहिलेला आहे. अ, खासदार नाव जे आहे ते कार्यकर्त्यांनी या ठिकाणी लिहिलेलं आपल्याला पाहायला मिळतंय. अ, तुम्ही अ, खासदार नाव जे आहे ते आता पूर्ण काढताना पाहायला मिळतंय. काय उत्साह?
हा अण्णा खासदार झाल्याचा आनंद आहे आणि जो आनंद सगळ्या कार्यकर्त्यांनी केलेल्या कामाचे चीज झाले या ठिकाणी. मुरलीधर अण्णा मागे बढो, अरे मुरली अण्णा मागे बढो, अरे पुणे का खासदार कैसा हो?
हे
पुणे का खासदार कैसा?
अण्णा जायचा
आता ना
बोल ना.
कसबे आता आपण बघतोय कसब्यामध्ये सात हजाराचा लीड भारतीय जनता पार्टीला आणि मुरली अण्णाला भेटलेला आहे. आम्ही सांगितले सगळ्यात जास्त लीड आम्ही कसबा मतदारसंघात घेणार आहोत.
खासदार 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 नाव
या ह्याच्यासाठी सगळा अट्टहास केला होता, त्यासाठी खासदार मुरलीधर अण्णा आगे बढो.
नक्की आपण जर बघितलं तर कार्यकर्त्यांचा उत्साह जो आहे तो या ठिकाणी पाहायला मिळतोय. अ, गुलालाची उधळण जी आहे ती सुरू आहे कार्यकर्त्यांकडून. काय
एकच तमन्ना, मुरली अण्णा. अण्णा यायला होते. बंगाली बाबू गेला.
लिंबुडाव गेला, लिंबुडा. अण्णा अण्णा अण्णा.
लिंबूडाव फसलेला आहे, लिंबूडाव, लिंबूडाव.
लिंबुडा फसला, लिंबुडा.
लिंबू लिंबू संपलं, लिंबू गेला, त्याला ताप आला, जुलाब झाल्या त्याला सगळ्या.
आपण जर बघितलं तर या ठिकाणी हा उत्साह जो आहे तो पाहायला मिळतोय.